सोडून दिली लढाया तलवार, माझ्या राजानं उघडलं नवसमतेच दार. स्वाभिमान शिकवला उगवली नवी पहाट उगवली. नाही देवाचा अवतार, नाही देवाचा अवतार, तरी देवाहून थोर. माझ्या राजानं उघडलं नवसमतेच दार. आला जाळीत अफजल्या रयतेचा उभरान, बाटविल्या पतिव्रता लुटली अब्रूची खान. आला जाळीत अफजल्या रयतेचा उभरान, बाटविल्या पतिव्रता लुटली अब्रूची खान, लुटली अब्रूची खान. त्याचा कोथळा काढला, त्याचा कोथळा काढला, माज केला थंडगार. माझ्या राजानं उघडलं नवसमतेच दार. ज्याने वाचली शिवशाही काय गरज ग्रंथाची. शिवाजी महाराज हे बघण्याचा विषय नाही, वाचण्याचा विषय आहे बरं. तलवार.